जवळ या थोडं, असं जवळ दिसतंय, असं येते ना? हा. जय हरी. संत शिरोमणी शेख महंमद महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र वाहिरा ते श्री क्षेत्र पंढरपूर असा या ठिकाणी चालू आहे. आज पालखी सोहळ्याचा 7वा दिवस आहे आणि आज 7व्या दिवसाचा मुक्काम हा भोसे फाटा या ठिकाणी आहे आणि आम्ही तंबू या ठिकाणी लावलेला आहे. आमची तंबूची साईज हा 24 बाय 100 एवढा मोठा तंबू या ठिकाणी लावलेला आहे. आणि अजून प्रत्येक दिवशी एक विशेष नवीन विषय दररोज घेऊन येतो. आज तुमच्या समोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आमच्या वारीमध्ये. हे पाहता सुनीता शेलार हे या ठिकाणी वारीला चाललेले आहे. शरीराने अपंग आहे, परंतु खूप दिवसापासून वारी करण्याची इच्छा म्हणून मागच्या वर्षी सुनीतानी त्यांचे बंधू पालखी सोहळ्याचे व्यवस्थापक आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे अट्टहास धरला की बुवा मला वारीला यायचंय, म्हणून त्या ठिकाणी मागच्या वर्षी वारीला आली आणि याही वर्षी वारीला आली. यावर्षी त्यांच्या बंधूंनी सांगितलं गो वारीला सुनीता येऊ नको, कारण की तुला त्रास होतो, तुला चालायला प्रॉब्लेम होतो, बाकी सगळ्या गोष्टी असतात. कारण वारीमध्ये स्वतंत्र अशी कोणालाही व्यवस्था नसते, टॉयलेटची व्यवस्था नसते, झोपण्याची व्यवस्था नसते, प्रवासातही दगदग होते, आरोग्याच्या समस्या अनेक असतात. म्हणून त्यांनी सांगितलं होतं आमच्या शेलार सरांनी की सुनीता वारीला नको येण्याचा प्रयत्न करू, परंतु सुनीताने काय ऐकलं नाही. मला फोन केला वारीच्या आदल्या दिवशी, महाराज मला वारीला यायचंय आणि सर नको म्हणतायत असं म्हणतायत. मी म्हणलं सरांना मी सांगतो तुम्ही वारीला चला, बरोबर. आणि मग सुनीता वारीला आलेली आहे. बघा सुनीताच्या चेहऱ्यावरती हास्य आहे आणि म्हणून सुनीताला असे अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला. आपण सुनीताचे थोडं हितगुज करूया. सुनीता, मला सुरुवातीला सांगा, तुम्हाला अपंग कधीपासून आलेले हे?
लहानपणीपासून.
लहानपणीपासूनच अपंग आहे. बरं, मग तुम्ही सगळ्या गोष्टी स्वतः करताय.
हा, स्वतः.
बरं, तर वारी ही आता ही तुमची किती वारी आहे?
दुसरी.
दुसरी वारी, म्हणजे मागच्या वर्षी पहिली आणि ही दुसरी.
हा, दुसरी.
बरं, तुम्हाला वारीला आल्यानंतर काय अनुभव आला बा? तुम्हाला कसं वाटलं वारीत आल्यानंतर, ही वारीची व्यवस्थापन असेल?
खूप आनंद झाला, आनंद झाला, खूप आनंद मला यावं वाटलं वारीला.
हा,
खूप आनंद झाला, मला यावंच वाटत होतं वारीला. आणि हरिपाठ कीर्तन ऐकल्या माझ्या अंतःकरण भरून आलं.
हा हा, भरून आला. बरोबर आहे. वारीमध्ये ह्या ज्या गोष्टी असतात ती वारी ही आनंदाची वारी असते.
खूप खूप आनंद झाला. मी रडले लय वेळेस, सर मला रडायला आलं,
हा हा <laughs>
खरंच आलं महाराज, मी लय वेळेस रडले मी.
बरोबर आहे. तुम्ही पाहता.
माझे बंधू ना येऊ नको म्हणले, मला लय रडायला आलं, मग मी तुम्हाला फोन केला.
हा हा <laughs> बघा,
म्हणलं महाराज मला यायचंय, तुम्ही काय म्हणले चला.
चला. हा,
हा, मी लगेच पिशवी भरली एका तासात.
नक्की शेवटी बंधूंची तळमळ असते की नको, तिला त्रास होईल, तिच्यासोबत सगळ्यांना त्रास होईल, आणि ते व्यवस्थापनामध्ये असतात, त्यांच्या मागे बाकी खूप काही सारा लोड असतो.
हा, अपंग आहे, त्रास होईल. हा हा
माझ्यापेक्षाही शेलार सरांकडे जास्त लोड असतो, त्यांच्याकडे स्वतंत्र काम आहे, त्याच्यामुळे साहजिकच आहे.
हा.
त्यांची काळजीपोटी तुम्हाला येऊ नका म्हणले.
माझी इच्छा पूर्ण केली तुम्ही, मला खूप खूप आनंद वाटला.
नक्कीच त्या ठिकाणी काकड्यामध्ये एक अभंग आहे, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. खरं तर पाहतो हे जे सुदृढ माणसं आहेत, आपण ज्याला हात आहे, ज्याला पाय आहे, ज्याला डोळे आहेत, या सगळ्या गोष्टी असताना वारीला जाणं याच्यात काही नवल नाही. परंतु जे माणसं अपंग आहेत त्यांची वारी करणं ही जीवनातली खरी वारी आहे. त्यांना वारीचा मार्ग दाखवणे ही खरी वारी आहे. त्यांना वारीचा मार्गामध्ये भजन, कीर्तन, हरिपाठ, प्रवचन या सगळ्या गोष्टी दाखवणे ही खरी वारी आहे. आणि म्हणून संत शिरोमणी शेख महंमद महाराज पालखी सोहळ्यामध्ये असे वेगवेगळे विषय आपण त्या ठिकाणी घेत असतो. सुनीता, मला सांग, आता ह्या वारीमध्ये जे काही महिला वारकरी आहेत त्याच्याकडून तुला काही महिला असं काही सहकार्य करतात का? काय भावना आहे वारकऱ्यांच्या विषयी तुझ्याकडे?
खूप सहकार्य केलं मला महिलांनी, माऊल्यांनी लई सहकार्य केलं मला.
हा हा,
सगळेच कुणीच असं म्हणणं हे नाही केलं. गेलं की तिथं गेलं हौदापाशी गेलं की बकेट भरून द्यायच्या, कपडे धुतले, सगळं सगळं लई सहकार्य केलं महिलांनी, महाराज लोकांनी, सगळ्या ड्रायव्हरनी, सगळे माझ्या कटाळच नाही केला कोणी.
बर. हा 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 हा, बघा, म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघतो की हा
ते वारकरी म्हणायचे तुम्ही तू आली तर आम्हाला लय आनंद झाला.
वा <laughs>
हा म्हणतेतच लय वारकरी म्हणले तर आनंद झाला. झाला
असं बरोबर आहे. म्हणजे बघा, अनेक लोक काय करतात, एखादा अपंग असू द्या त्याचा तिरस्कार करतात, बरोबर?
राग राग हा तिरस्कार, माझा तिरस्कार केला.
एखादा आंधळा असू द्या त्याचा तिरस्कार करतात, दिसायला एखादा विकृत असू द्या त्याचा तिरस्कार करतात. पण वारी ही सर्वांची आहे. आंधळा असू द्या, पांगळा, कुर्मदास तुम्हाला माहिती आहे, कुर्मदास त्याला हात नाही पाय नाही, त्यांनी पांडुरंगाचा धावा केला.
हो
परिणाम असा झाला, ते कुर्मदासाचे जे गाव आहे त्या ठिकाणी पांडुरंग प्रत्यक्षात कुर्मदासाला भेटायला आले. हा इतिहास आहे. म्हणून खऱ्या अर्थानं यांची वारी करणं हीच खरी वारी आहे.
खरी वारी माझी महाराज, मी तुमचे उपकार कधीच <laughs> विसरणार नाही.
<laughs>
मला इतकं तुम्ही मला आनंद, इतका आनंद झालाय मला, लईच आनंद झालाय खरंच.
नक्की सुनीता, अरे तुझी वारी झाली म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पहिल्या दिवशी मी पाहिला, तुला अतिशय आनंद झाला. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पण मला आनंद झाला.
हा
बरं, आम्हाला ज्यावेळेस यायचंय तर आनंदाचा आम्ही सोबत चाललेलोच आहे. आपल्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे, आपल्याकडे जवळजवळ 20-22 वाहनं आहेत, एवढा मोठा तंबू आहे, आपल्याकडे 700-800 माणसं आहेत. एवढी जर यंत्रणा असतील, एवढे जर तुझी सेवा करत नसेल तर मग कशाची वारी?
हा
हा बघ, तुझी सेवा करणे, वारकऱ्यांची सेवा करणे, कोणत्याही वारकऱ्याला कुठल्या प्रकारचा त्रास न होणे याची काळजी आपण या ठिकाणी घेतो.
हा लय काळजी घेतली महाराज तुम्ही माझी, लईच काळजी घेतली खरंच घेतली.
आणि हीच खरी जीवनातली वारी आहे. हो, आणि आमचं म्हणणं आहे सुनीता, <laughs>
अंतःकरणापासून सांगते खरंच मी लय लय यांना सांगितलं महिलांना दिंडीतल्या, लय महाराजांनी माझी काळजी घेतली, वारकऱ्यांनी काळजी घेतली, ड्रायव्हर लोकांनी काळजी घेतली, सगळं म्हणजे सारं असं मला काही अडचण म्हणजे काही हेच नाही झालं, दुःख हा काहीच
हा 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 काय बघूनच नाही दिलं, अडचणच नाही आली. म्हणजे महिला सुद्धा बघा सकाळी आंघोळीला पाणी पाहिजे, सुनीताला बकेट लगेच भरून द्यायची.
लगेच त्यांचं आधी ठेवी त्यात आणि मला देतात बकेट.
हा, म्हणजे त्यांची आधी आंघोळ ठेवून द्यायची आणि हिला आधी आंघोळ घालायची.
हा मला देतात. हा
एवढी महिलांनी काळजी घेतली. आपण पाहतो दिंडीमध्ये महिला एकूणाच्या अक्षरशः कधी कधी भांडणं करतात, अनेक दिंडीने तिरस्कार करतात.
तिरस्कार करतात, पण माझा केलाच नाही कोणी, एक सकट माऊलीने तिरस्कार केला नाही, नाही
हा, या काही महिलेने तिरस्कार केला नाही, सगळे जपल्या. अशी आनंदाची वारी या ठिकाणी चालू आहे.
सगळे
पण ड्रायव्हरांनी सहकार्य केलं का गाडीत बसायला पुढं?
केलं. हो सगळ्या कोणीच का असं कोणीच असं म्हणलं नाही की तिरस्कार कोणीच केला नाही, कोणताच नाही.
सगळ्यांनी सहकार्य केलं, कोणी तिरस्कार नाही केला. प्रत्येक जण सुनीताला बहीण म्हणून, माऊली म्हणून सोबत घेतलं, गाडीमध्ये बसवलं आणि पुढे घेऊन चालले.
हा
ज्या ठिकाणी आपला दुपारचा सकाळचा
हे सगळं सगळं हे बघून मला खूप आनंद झाला, खरंच झाला.
बघा. <laughs>
आणि असंच मला जवळ माझी इच्छा आहे तोवर मला वारीला आणा.
नक्की नक्की सुनीता, तुझी जोपर्यंत इच्छा आहे तुझी, म्हणजे जोपर्यंत तुला वाटतं की मी वारी लिहायला पाहिजे आणि तू येऊ शकते, तुझं शरीर जोपर्यंत साथ देईल तोपर्यंत तुला आम्ही वारीला आणणार.
हो येऊ शकते. हा साथ देईल. हा मी पण येणार
हा, तू पण येणार, येणार, नक्की नक्की येणार.
नक्की.
बघ, तुझी सेवा
तुमची साथ असल्यावर मला काहीच हे नाही.
ही तू विठ्ठलाची आणि रखुमाईची सेवा आहे असं आम्ही मानू. वारकऱ्यांची सेवा करण्यातच हित आहे.
माझ्या साऱ्या मैत्रिणी म्हणतात तुझं भाग्य किती ही आहे बाई, तू गेली दिंडीला, आम्हाला जाणं होत आहे का, किती अशाच हे करीत कौतुक करतात माझं.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. खरं तर वारी ही आम्ही जरी महाराज लोक असलो, कीर्तनकार असलो, दिंडीची व्यवस्था पण पाहत असलो, तरीही आम्ही कधीही त्याचा आविर्भाव आणत नाही. वारकऱ्यांच्या सेवेला प्राधान्य देतो.
असे महाराज कोणत्याच दिंडीत मला सापडायचे नाही तुमच्या
आता इथं तंबू लावताना जर अडचण आली तर आम्ही तळवट ओढतो, तंबू ओढू लागतो. सकाळी जे व्यवस्थापन सुरू होतं मित्रांनो, सकाळी मी 3:30 वाजता उठतो आणि ह्या सगळ्या यंत्रणा लावण्याची जबाबदारी असते. सरासरी 4 वाजता सगळ्या लोकांना उठवलं जातं, तिथून पुढं सुरू होतं. 6 वाजता आंघोळ केल्यानंतर चहा होतो, त्याच्यानंतर आरती होते, आरतीच्या नंतर काकडा सुरू करतो, त्याच्यानंतर दुपारचा नाश्ता, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण, असा हा प्रवास असतो. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कीर्तन असतं. हरिपाठ झाल्यानंतर कीर्तन, कीर्तन झाल्यानंतर आमच्या व्यवस्थापकाची मीटिंग होती. मीटिंगच्या नंतर आम्हाला सगळ्या मीटिंगमध्ये आणि सगळ्या गोष्टीमध्ये सरासरी 1 वाजता झोपायला, 1 ते समजा 3, 3.5 तासाची झोप दररोज असते. याही कंडिशनमध्ये, याही परिस्थितीमध्ये असं माझ्या चेहऱ्याकडे बघत असताना तुम्ही, मला असं वाटत नाही की आता झोपायला पाहिजे. माझ्या चेहऱ्यावर कधी निराशा येत नाही, झोपावं असं मला कधी वाटत नाही.
तसंच ही बाकी कंपनी आहे आणि तसंच सगळे वारकरी आहेत. वारकऱ्यांना 4 वाजता सगळ्यांनाच उठावं लागतं आणि 10 तर सरासरी वाजतातच, दिवसभर चालतात, 25-30 किलोमीटर चालतात.
मी आताच आज एक तासापूर्वीच एक त्या महिलाला एका सांगितलं, म्हणलं महाराज लोकांनी गेल्या वर्षी आखी रात्र जागविली तुम्ही, आम्हाला भिजून दिलं का तुम्ही?
नाही भिजून
नाही भिजून दिलं. आहे का नाही? आताच विषय झाला टेम्पोत, मी बाईला सांगत होते.
बरोबर. नाही,
ते महाराज लोक दक्षता घेते.
हीच आहे सेवा. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे सेवा. वारकऱ्यांची सेवा करणं हेच हित आहे. याच्यातच खरेपण आहे. धन्यवाद मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या वेगळ्या विषयावरती या ठिकाणी चर्चा केली, सुनीताशी चर्चा केली. मला तुम्हाला सांगायचं होतं की अपंग असतानाही सुनीताची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि या इच्छाशक्तीने सुनीताला इथपर्यंत आणलं आणि ती इच्छाशक्ती आमच्यापर्यंत घेऊन आले. ती बरेच दिवसापासून चालू होतं त्याचं वारीला यायचं यायचं यायचं. घरचा विरोध असूनही सुनीता वारीला आली.
विरोध म्हणजे कसं, त्याला वाटलं हाल होते पावसा पाण्याचे.
हा, काळजीपोटी विरोध.
हा.
विरोध म्हणजे काय? काळजीपोटी विरोध.
पण महाराज म्हणले हा, काळजीपोटी, हा हाल म्हणले यंदा लय गर्दी आहे सुनीता, तू येऊ नको.
तुझ्याच काळजीपोटी त्यांनी विरोध केला की तुझी काय हाल नको व्हायला म्हणून विरोध केला.
पण मी म्हणलं, मग मी काय केलं तरी मी येतच असते.
नक्कीच गर्दी जास्त आहे. <laughs> तर तुला कसं वाटतं आता हे समजा आली तर आता आपला शेवटचा टप्पा आलेला आहे, बरोबर?
हा,
पहिल्या दिवसापासून आलो आपण दर मजल मजल दर मजल करत आलो. तुला कसं वाटलं बा ह्या वारीमध्ये? तुला काय वाटतं एकंदरीत तुला कसं आणि जेवणा खाण्याची व्यवस्थित सोय झाली का?
लय आनंद वाटतो लय. हो, सगळं व्यवस्थित. मला टेम्पोत पोहोच केला, नाश्ता आहे.
व्यवस्थित. वा.
का आता दुपारी तर मला म्हणले तुला जेवण मी तिथं आणून देतो, पण मी म्हणलं नको, मी येते.
<laughs> बघा, म्हणजे दुपारचं जेवण सुद्धा तिला जर शक्य नाही झालं उतरा असं यायचं पाय पाय, तर तिला हे पत्रावळीमध्ये जेवण घेऊन आपण देवाला नैवेद्य दाखवतो <laughs> तसं तिला पात्र करून गाडीमध्ये दिलं जातं, त्याची सेवा केली जाते.
हा, आणलं ना.
हा सेवाभाव संत शिरोमणी शेख महंमद महाराजांच्या पालखी सोहळ्यातील महिलांचा आहे, पुरुषांचा आहे, इथल्या ड्रायव्हर कंपनीचा आहे, इथल्या स्वयंपाकाचा आहे आणि इथल्या सगळ्या वारकऱ्यांचा आहे. म्हणून या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद सुनीता, तू दिंडीला आलीस, वारीला आलीस, त्याबद्दल तुझे मी आभार मानतो. कारण की तुझी इच्छा या शक्तीने तुला इथपर्यंत आलं आणि तुझी जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत ये, आम्ही तुला वारीला घेऊन जाऊ.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
बोललेलं खेळत नाही ते.